सध्या एक घटनात्मक आणि न्यायिक विषय संपूर्ण देशामध्ये चर्चेत आहे, तो म्हणजे न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांचा. न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्याबद्दल चर्चा अशी आहे की संसदेत येणाऱ्या अधिवेशनामध्ये महाभियोग प्रस्ताव मांडणे हा सरकारचा विषय आणि विचार आहे. एक्झॅक्टली काय आहे महाभियोग प्रस्तावाबद्दलचा घटक, काय कारण आहे आणि प्रक्रिया कशी सुरुवात होणार आहे, याबद्दलचे महत्त्वाचे मुद्दे आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम मार्च 2025 मध्ये यशवंत वर्मा यांच्या सरकारी निवासस्थानाच्या ठिकाणी राहतानाच घरी लागलेली आग होती. ती आग विझवताना अग्निशामक दलाला त्यांच्या घरी रोख रक्कम सापडली, जी लाखो कोट्यावधी रुपयामध्ये उपलब्ध होती. ही रक्कम अवैध स्वरूपात आलेली आहे. कुठून आली, कशा प्रकारे आली, त्याचे कुठले सोर्सेस आहेत, हे तपासण्याच्या उद्देशानं सर्वोच्च न्यायालयाच्या तत्कालीन सरन्यायाधीशांनी एक समिती स्थापन केली, जी समिती 3 सदस्यांची होती आणि या समितीनं याबद्दल चौकशी अहवाल दिलेला आहे. राज्यघटनेच्या आर्टिकल 124 सबक्लॉज 5 प्रमाणे सर्वोच्च न्यायालयाला एक चौकशी समिती स्थापन करण्याचा अधिकार आहे. याप्रमाणे Supreme Court नं ही समिती स्थापन केली. 3 सदस्यांच्या समितीनं अहवाल दिला. दिलेल्या अहवालाप्रमाणे न्यायमूर्ती यशवंत वर्मा हे दोषी आहेत हे असं आढळलेलं आहे. असं पत्र सर्वोच्च न्यायालयाने भारत सरकार म्हणजेच कायदा मंत्री, प्रधानमंत्री आणि राष्ट्रपती यांना पाठवलेलं आहे की यांच्या विरुद्ध महाभियोग प्रस्तावाची सुरुवात करायला का हरकत नाही, याबद्दलचं पत्र पाठवलेलं आहे. याप्रमाणे सरकारवर आता जबाबदारी आहे की जे तत्कालीन दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती होते यशवंत वर्मा यांना तात्काळ तेव्हा अलाहाबाद उच्च न्यायालयामध्ये ट्रान्सफर करण्यात आलं. आता सध्या अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून काम पाहत आहेत. अशा वेळेला त्यांना बडतर्फ करण्याची संपूर्ण अधिकार जबाबदारी सुप्रीम पातळीवर लागू होईल ती Parliament च्या माध्यमातून, कारण सर्वोच्च न्यायालयानं ऑलरेडी त्यांना दोषी ठरवलेला आहे. 3 सदस्य समितीनं अहवाल दिलेला आहे आणि न्यायालयाच्या न्यायाधीशाला जे बडतर्फ करण्याची घटनात्मक कारणं दिलेली आहेत ते गैरवर्तन आणि निष्क्रियता, त्याला आपण अकार्यक्षमता म्हणतो, या कारणावरूनच काढलं जाईल, अन्यथा नाही, असं राज्यघटनेतल्या आर्टिकल 124 सब क्लॉज 4 अंतर्गत त्यांच्या बडतर्फीच्या प्रक्रियेमध्ये देण्यात आलेला आहे. मग बडतर्फ करायचंय तर घटनात्मक प्रोसेस दिलेली आहे. संसदेच्या कोणत्याही सभागृहात प्रथम प्रस्ताव मांडता येईल. ज्या सभागृहात प्रस्ताव मांडणार आहात त्या सभागृहाची किमान संख्या त्या प्रस्तावावर सही म्हणून उपस्थिती आवश्यक आहे. लोकसभेत मांडत असाल तर 100 सदस्यांची सही आवश्यक आहे. राज्यसभेत मांडत असाल तर किमान 50 सदस्यांनी सही केल्यास प्रस्ताव मांडता येतो, अन्यथा नाही. आता सध्या केंद्र सरकार अनेक पक्षाच्या सहमतीने हा प्रस्ताव मांडून त्याची प्रक्रिया लागू करण्याचा विचार करत आहे. मग दोन्ही सभागृहामध्ये जेव्हा हा प्रस्ताव मांडला जाईल तेव्हा दोन्ही सभागृहामध्ये उपस्थित व मतदानाच्या किमान 50% सदस्य संख्या असणं आवश्यक आहे आणि त्याच्या 2/3 बहुमताने बडतर्फ करता येईल. याला आपण सोप्या भाषेमध्ये विशेष बहुमताने असं बोलतो, पण त्या विशेष बहुमताची व्याख्या दोन्ही सभागृहात स्वतंत्रपणे हे बिल पारित होणं आवश्यक आहे. याला महाभियोग प्रक्रिया असं म्हणतात, पण राज्यघटनेत महाभियोग हा शब्द आर्टिकल 61 अंतर्गत फक्त राष्ट्रपतीसाठी वापरलेला आहे, बाकी इतरत्र कोणासाठीही नाही. पण राज्यघटनेत आर्टिकल 124 सब क्लॉज 4 प्रमाणे बडतर्फीची प्रक्रिया दिली आहे, जी महाभियोगाची प्रक्रिया म्हणून ओळखली जाते सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांसाठी. परंतु उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला बडतर्फ करायचं असेल तर याबद्दल आर्टिकल 218 अंतर्गत प्रक्रिया आहे. याप्रमाणे सर्वोच्च आणि उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला आर्टिकल 124 आणि 218 द्वारे काढण्यात येतं. आतापर्यंतच्या भारताच्या इतिहासामध्ये एकाही न्यायाधीशाला बडतर्फ करण्यात आलेला नाही. पहिल्यांदा असा प्रस्ताव 1991 मध्ये व्ही रामास्वामी, जे तत्कालीन पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाचे न्यायाधीश होते, त्यांच्या अगेन्स्ट प्रस्ताव मांडला होता. सर्वोच्च न्यायालयाच्या समितीनं दोषी ठरवलं होतं, परंतु 1991 मध्ये तत्कालीन काँग्रेसनं त्या बाजूनं मतदान न केल्यामुळे त्यांना महाभियोगाद्वारे काढण्यात आलं नव्हतं. त्यानंतर बरोबर 20 वर्षांनी 2011 मध्ये कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायाधीश सौमित्र सेन यांच्या विरुद्ध महाभियोग प्रस्तावाची सुरुवात झाली होती. ती तेव्हा राज्यसभेत प्रस्ताव मांडला गेला. राज्यसभेनं बहुमतानं प्रस्ताव विशेष बहुमतानं पारितही केलं, परंतु लोकसभेत महाभियोगाची प्रक्रिया पुढे सुरू होण्याच्या अगोदरच सौमित्र सेन यांनी राजीनामा दिल्यामुळे हा विषय महाभियोगाचा क्लोज झाला. त्यामुळे भारताच्या इतिहासात आजपर्यंत एकाही न्यायाधीशाला बडतर्फ करण्यात आलं नाही महाभियोगाद्वारे. पण भारताच्या इतिहासात पहिल्यांदा न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या विरुद्ध हा प्रस्ताव मांडला गेला तर पहिले न्यायाधीश ठरतील ज्यांना महाभियोगाद्वारे दूर करण्यात आलेला आहे. घटनात्मक विषय आजच्या लेक्चर सिरीजमध्ये इथपर्यंतच.